नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये चालले आहे दंगे. हो, आपण हे म्हणायला काहीच हरकत नाही आहे की घरात दंगेच चालले आहे, कारण पहिली जी कॅप्टन्सी होईल म्हणजे घरात जो पहिला कॅप्टन बनेल त्यासाठी सध्या टास्क सुरू आहे. या टास्कचं नाव आहे कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन आणि या टास्कची संचालिका म्हणजे वर्षाताई आहे. तर मित्रांनो, वर्षाताईंना जेव्हा बिग बॉसने विचारलं की काय तुमचा निर्णय काय आहे, तर त्यांनी हा निर्णय दिला आहे अभिजीत आणि अंकिताच्या फेवरमध्ये. हा निर्णय जसा ऐकला त्याबरोबर जान्हवी, अरबाज आणि त्यांची जी अख्खी टीम आहे ते भडकले आहे आणि त्यांनी राडेच घातले आहे घरात. कारण जान्हवीने तर म्हणजे चक्क अक्कल वगैरे काढली आहे, हे सगळं ऐकायला आपल्याला भेटलंच आहे आता. पण त्याचबरोबर अरबाजसुद्धा चिडून चिडून बोलताना आपण बघू शकतो आणि तो बोलताना हेही बघितलं आहे की अनफेअर गेम खेळता तुम्ही आणि अनफेअर डिसिजन्स देता, तर आता तुम्ही माझासुद्धा गेम बघा, मी कसा अनफेअर खेळतो. तर कुठे ना कुठे ही धमकीच देण्यात आली आहे वर्षाताईंना. तर मित्रांनो, हे सगळं तुम्हाला बरोबर वाटतं की चुकीचं आहे आणि वर्षाताईंचा जो डिसिजन आहे हा बरोबर आहे की चुकीचा, हा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.